हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खमंग आणि कुरकुरीत चकली कशी बनवायची, प्रमाण किती घ्यावे, चकल्या एकसारख्या येण्यासाठी काय करावे, चकली तळण्यासाठी तेल कमी लागावे यासाठी काय करावे, याची परफेक्ट प्रमाणासह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी आपण ग्लास आणि वाटीचे प्रमाण बघूया. 4 ग्लास तांदूळ, 2 ग्लास चणा डाळ, 1 वाटी पॉलिश केलेली मूग डाळ, पाऊण वाटी पॉलिश केलेली उडीद डाळ, पाऊण वाटी साबुदाणा, पाऊण वाटी पोहे, अर्धी वाटी धने आणि पाव वाटी जिरे. 2 किलो भाजणी तयार करण्यासाठीचे परफेक्ट प्रमाण या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहे. चला तर याची आपण भाजणी तयार करून घेऊया. येथे मी डाळ आणि तांदूळ एका भांड्यात काढून घेतलेले आहेत. तसेच हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घरामध्ये फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे डाळींना जी पावडर लागलेली असते ती पावडर निघून जावी यासाठी मी ह्या डाळी एका स्वच्छ ओल्या कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण याची भाजणी तयार करूया. येथे मी गॅसवर कढई ठेवून ती मंद आचेवर गरम करून घेतलेली आहे. यावर आपण आपले सर्व साहित्य एक एक करून भाजून घेऊया. सर्वात आधी आपण तांदूळ भाजूया. तांदूळाचा हलका कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तांदूळ मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. येथे माझी कढई आकाराने मोठी असल्यामुळे मी या तांदळाचे 2 भाग करून भाजून घेत आहे. पण तुमची कढई आकाराने छोटी असेल तर भाजणी खमंग भाजली जावी यासाठी या तांदळाचे 2-3 भाग करून भाजून घ्यावे. येथे आपले तांदूळ भाजून झालेले आहे आणि या तांदूळाचा हलका रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण हे तांदूळ एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे आता आपण चण्याची डाळ भाजून घेऊया. चण्याची डाळ ही आकाराने जाड असल्यामुळे इतर साहित्यापेक्षा चण्याच्या डाळीला भाजायला थोडा वेळ जास्त लागतो. आपली भाजणी करपणार नाही याकडे लक्ष देत आपल्याला प्रत्येक साहित्य भाजतेवेळी असे सारखे परतत राहायचे आहे. जर भाजणी करपली तर आपल्या चकलीची चव बिघडू शकते. चण्याची डाळसुद्धा आपण थोडा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. येथे आपली चण्याची डाळसुद्धा भाजून झालेली आहे. ही डाळ आपण मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे उडीद डाळ आणि मूग डाळ हे पण भाजून घेऊया. त्याचप्रमाणे आता पोहे भाजून घेऊया. पोहे लवकर करपू शकतात, त्यामुळे आपल्याला पोहे अगदी थोडेच भाजायचे आहेत. त्याचप्रमाणे धने आणि जिरे हे सुद्धा आपल्याला अर्धा एक मिनिट फक्त परतून घ्यायचे आहेत. येथे आपली चकलीची भाजणी तयार झालेली आहे. ही भाजणी गरम असल्यामुळे ताटाला खालून ओलसरपणा येऊ शकतो. तो येऊ नये म्हणून मी ही भाजणी 5 मिनिट फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवणार आहे. येथे आपली भाजणी थंड झालेली आहे. हे सर्व साहित्य आता आपण एकत्र करून एका डब्यामध्ये काढून घेऊया. यानंतर या भाजणीचे आपल्याला गिरणीतून गव्हाच्या पिठाप्रमाणे पीठ करून आणायचे आहे. या ठिकाणी मी भाजणीचे पीठ तयार करून आणलेले आहे. आता आपण याची चकली कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी येथे मी भाजणीचे 2 वाट्या पीठ घेतलेले आहे. त्यानंतर येथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतले त्या वाटीने 2 वाट्या पाणी टाकूया. या पाण्याला उकळी येईपर्यंत हे पाणी गरम करून घेऊया. येथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण रेग्युलर वापरातील पोहे खायचा 1 चमचा तीळ टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, चवीनुसार मीठ तसेच 1 चमचा तेल टाकूया. त्यानंतर या पाण्यामध्ये पीठ टाकून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याची उकड तयार करून घेऊया. त्यानंतर या उकडला 1 ते 2 मिनिट वाफ काढून घेतल्यानंतर थोडी थंड झाल्यानंतर आपण ही उकड एका ताटामध्ये काढून घेऊया. आपल्या हाताला सहन होईल इतपत ही उकड थंड झालेली आहे. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊया. त्यासाठी येथे मी थोडे गरम असे पाणी घेतलेले आहे. जर गरज पडली तर आपल्याला जास्त घट्ट जर गोळा झाला तर त्याला पाणी लागू शकते. त्यासाठी गरजेप्रमाणे आपल्याला थोडे पाणी घ्यायचे आहे. येथे आपला चकली बनवण्यासाठीचा गोळा तयार झालेला आहे. चकलीसाठी गोळा आपल्याला अशा प्रकारे घट्टच भिजवायचा आहे. जर गोळा भिजवताना पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर ज्यावेळी आपण चकली तळतो त्यावेळी चकली तळण्यासाठी तेल जास्त लागण्याची शक्यता असते. त्यामुळे गोळा भिजवण्यासाठी येथे मी कोमट पाणी घेतलेले होते, पण त्याचा वापर मी येथे केलेला नाही, कारण जेवढे आपण पीठ घेतले तेवढेच पाणी घेतले उकड बनवण्यासाठी तर आपली उकड परफेक्ट बनते. आता आपण या गोळ्याची चकली तयार करूया. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचे चकली पात्र घेतलेले आहे आणि हा गोळा या चकली पात्राला आतून चिकटू नये म्हणून सर्व बाजूनी आतून तेल लावून घेतलेले आहे. आता आपण या चकली पात्रामध्ये हा गोळा भरून घेऊया. चकली पात्रामध्ये गोळा भरताना आपल्याला प्रेस करत भरायचे आहे. जर यामध्ये हवा राहिली तर आपली चकली ज्यावेळेस आपण पाडतो त्यावेळेस ती तुटण्याची शक्यता असते. आता हे चकली पात्र आपण पॅक करून घेऊया. येथे मी आपली चकली सारख्या आकारात तयार व्हावी त्यासाठी 3 प्लेट्स घेतलेले आहे. यावर आपण चकली पाडून घेऊया. चकली पाडते वेळेस चकली पात्र फार वर पकडायचे नाही, नाहीतर त्या चकलीचा तुकडा पडू शकतो. अशा प्रकारे चकली पाडून झाल्यानंतर चकली तेलात सुटू नये म्हणून चकलीचे शेवटचे टोक आणि सुरुवातीचे टोक अशा प्रकारे बंद करून घ्यावे.
येथे गॅसवर कढई ठेवून मी त्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता आपण त्यावर चकली तळून घेऊया. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच चकल्या आपल्याला टाकायच्या आहे आणि तेलावरील बुडबुडे शांत होईपर्यंत आपण चकली तळून घेऊया. तसेच जोपर्यंत आपली चकली थोडी होत नाही तोपर्यंत आपल्याला याला झारा लावायचा नाही. थोडे बुडबुडे शांत झाल्यानंतर आपण चकली पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता तेलावरील बुडबुडे सर्व शांत झालेले आहे. आता आपली चकली तळून झालेली आहे. ही चकली आता आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत खुसखुशीत चकल्या ह्या तयार होतात. तसेच चकली तेलामध्ये सोडताना अगदी आरामशीर सोडावी, नाहीतर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. जर तसे जमत नसेल तर आपण या प्रकारे सुद्धा चकली तेलावर सोडू शकतो. चकली उचलून झाऱ्यावर ठेवायची आणि अशा प्रकारे तेलात सोडावी आणि चकली आतल्या बाजूने पूर्ण तळली जावी म्हणून आपल्याला आपल्या सर्व चकल्या मंद आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे येथे मी आपल्या सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. 2 वाटी पिठामध्ये माझ्या 12 ते 13 चकल्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि एकसारख्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आपण उकड तयार करून ही चकली बनवलेली असल्यामुळे ही चकली छान कुरकुरीत बनते. अशा प्रकारे येथे मी तुम्हाला एक छोटी चकली तोडून दाखवते की आपल्या चकल्या किती छान कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.